पितृपक्षात काही गोष्टी टाळण्याचा सल्ला दिला जातो, कारण या काळात आपण आपल्या पूर्वजांना आदराने आणि कृतज्ञतेने स्मरण करणे महत्त्वाचे असते. पितृपक्षात कोणते काम करू नये याबद्दल सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. कोणतेही नवीन किंवा शुभ कार्य करू नये. पितृपक्षात कोणत्याही प्रकारचे नवीन आणि शुभ कार्य करणे टाळावे. यामध्ये विवाह, मुंडन, गृहप्रवेश, नवीन व्यवसायाची सुरुवात किंवा कोणताही मोठा सोहळा यांचा समावेश होतो. असे मानले जाते की या काळात आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांचे स्मरण करणे महत्त्वाचे आहे. नवीन वस्तू किंवा मालमत्ता खरेदी करणे टाळा. या काळात कोणतीही मोठी किंवा मौल्यवान वस्तू खरेदी करणे टाळावे. यामध्ये वाहन, घर किंवा दागिने, कोणतीही मोठी मालमत्ता यांचा समावेश होतो. असे केल्यास त्या वस्तूचा वापर योग्य प्रकारे होत नाही आणि यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. मांसाहार आणि मद्यपान टाळा. पितृपक्षात मांसाहार आणि मद्यपान करणे पूर्णपणे वर्जित मानले आहे. या काळात सात्विक भोजन करणे योग्य असते. असे केल्याने आपल्या शरीराची आणि मनाची शुद्धी होते. नवीन बांधकाम किंवा घराचे नूतनीकरण करू नका. जर तुम्हाला नवीन घर बांधायचे असेल तर जुन्या घराची दुरुस्ती करायची असेल तर पितृपक्षात ते सुरू करू नका, कारण असे केल्याने त्या कामात अडचणी येऊ शकतात. पूर्वजांचा अनादर करू नका. पितृपक्षात आपल्या पूर्वजांचा अनादर होणार नाही याची काळजी घ्या. त्यांच्याबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करा. त्यांना वाईट बोलू नका. हे नियम आपल्या पूर्वजांप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आहेत. हे नियमांचे पालन केल्याने आपले जीवनात सुख शांती येते असे म्हटले जाते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.